काय अरे झालं म्हणजे चायला तिच्या माग लागून लागून ना पाय दुखायला लागले माझी पण ती काय पटायला तयार नाही गेलो बोलायला की निघून जाती आणि हा लांब जाऊन बघती परत कळतच नाही तिच्या मनात काय ते तुम्हीच सांगा मला राव काय करायला पाहिजे मी हा अरे तुम्हाला आयडिया दुका तुझ्याकडनं आयडिया हो चायला सांग दारू पिऊन जावा एकदा ए पागल झाला काय रे पिया सारखं बेवड बनवायचं का मला जाऊन तर बघा दारू पिऊन एकदा अरे त्यानं काम होत असत का मग सगळेच बोलायला लागले नंतर बघता एकदा होईल ना काम पण नक्की नक्की होईल यायला पेली नाही रे कधी होईल होईल ना आता तुम्ही सगळे एवढे म्हणताच आहेत आता घेऊनच बोगतो मागा घ्यायला लागली रे पिले ना हा पहिल्यांदा पिली डोकं बनकायला लागलं रे बापा काय करावं हे का तिच्या मागा फिरायला एवढा दिवस हा दिस झालं आर तुला सांगतो माझे दोन बुट घासून गेले रे दोन महिने झालं मागा लागले एकदा बोलायला गेलो पळून गेली दुसऱ्यांदा बोलायला गेलो थांबलीच नाही आता काय करतो मला माहिती ती मयात गेली हा जातो मयात आणि ना नाही बोललो ना तिला आता मग मना एका बापाची आवलात नाही नाही बोललो तर बोलूनच दाखवणार आणि तिच्याकडनं पप्पी घेऊनच ना नाही आलो ना गालावर पप्पी घेऊन तर नाव बदला तुम्ही आज या दारूची शपथ आज काम करणारच बघा बोलायचंच नाही मला काय आज कोणी थांबवायचं नाही कोणी या थांबवायचं नाही आज प्रपोज करणंच या ना प्रपोज करणारच आज सकू मला तुला बोलायच तू तु मंदिरात जाती मी तुझ्या मागे मंदिरात येतो हा क्षीण भरती का मी पण भरू लागतो तू रस्त्याना जाती मी तुझ्या मागे येतो तू वळून पण बघती पण बोलायला आले थांबतच नाही असं का करते का ऐक ना मला तुला बोलायचंय इतके दिवस झालं बोलायचं होतं आज बोलून टाकतो लव घेऊ दारू पिऊन आलायस ना लागलं ना त्यांच्या नादी परत जर दारू पिऊन आला ना इकडचं गाल रंगवलंय तसं तिकडचं गाल पण रेगवेल एकाने पोट नाही भरलं का दुसरी खायची चल नको मी काय म्हणतो तुला पावतो येते काही काम असं नाही तू हा पाहत शिकवायला शिकवतो मग मी पोहायला तुला येत ना हा थोडं थोडं येत अरे काय तू पण बर टीके दोघांना शिकवतो बघ मी आता चला पटपट काही रे दोघाला पण पाहता येत नाही निश्त्यात बड्या बड्या बाताण लुंगून घातील आता तुमच्यापेक्षा तुला कुठं काय तू बघ तू बघ काय करतोय अरे आंघोळ कसा दार उतरते ना दुणा दुणा। दोनकडे मारतोय परत उतरले नाही पाहिजे आपली दारू <laughs> काय लागले रे गाला शेण लागले कुठे गेल कुठं म्हणजे तुम्ही सगळे म्हणले नव्हते दहा रुपये जा म्हणून तिथं कुठं पोरीकडे पर्पोज करायला आम्ही दहा रुपये म्हणलो होतो तुला पोरीकडे जाऊन पर्पोज मार म्हणलो होतो काय वाभो काय <laughs> बदलायला आले की रे तुम्ही आता तिथं बोलायचं नीता आलो एक बोलायचं आहे ना काय बोललो पिल्या गेलो की रागा राग रागामध्ये गेलो तिला प्रपोज केला घातला शेण हात तिनं डायरेक्ट गालावर तिच्या रे मजा घ्या आता तुम्ही मजा घेत करता बसता आता कुठं जाऊन कुठे तुझा करता का म्हणजे माझं कुठं नाही का आता बस घ्यायची दुसरी जे हे बाबा नको आता तुमची दारू मला नको नको आता ह्या गालवा पडली पुऱ्यांदा ह्या गालवा पडेल बारक्या तू तर बोलूच नको रे नाही नको नको हे बाबा का पै बाबा नाही पाहिजे मला नाही पाहिजे मला दारू हा नंतर जाऊन झोपूत आता जे होईल ते आपण बरं बरं तुझे आता बोलतोय तू परत मला नाही घ्यायची दारू मी चाललो मला बोलायचं नाही कोणी नाही तुम्ही तुमची घ्या अरे देवा एक वेळ जेवाला नको भेटू दे पण दररोज दारू गायला भेटू दे मस्त हवा सुटली राहू गार गार एक नंबर आईला मस्त झोप आलं राव ते आ... बाड खाऊ मशीला पाणी पाज ना बसून राहतो का निसता आत्ता चांग टाकलेलं राव अरे उठ बाड्या पाणी पाज अरे काय चुत नाही मी तर नाटकी रे एकदा एकदाच पाणी ना पित का नुसतं पाणी पाणी करत राहत बघत तिच्या आईला त्याला तर ज्या आईला याच्या दोन मिनटं झाले पडलं होत ना रे झोपलं होतं ना तुला बघवत नाही का रे सारा घाला पाणी घाला सगळं घाला यांना झोपू द्या जरा सुखाने जरा आम्हाला घ्या पाणी या एकदाच काय पिऊन घे असं नको बघू हा बघू नको झालं का काय करतो रे तिकडे बोल ना दारू पिला नाही मी कसे दारू पिऊ मला तू अशी काहीतरी बोलायचं माझ्याशी बोल ना इकडं नाही माळ्यावर तिकडे काय बोलायचं इथं नाही बोलणार म्हणजे तिकडे नऊ मारायचं विचार का आज नाही आलास तर मारेन चल अरे सांगतो सगळं तुम्हाला पण गावात गुवात करू नका राह नाही नाही गावात सांगितलं सांगितलं की गावातली लोक लय हे काय रे तुझं आहे जायचं काय रे तुझं आता जायचं सगळ्यांना सांगत मी ते सगळ्यांना सांगण्यासारखी गोष्ट आहे कायला काय करावं काय कळ ना झालंय मला वाटतंय ना जावंच लागतंय गावात सांगेन तुझं नाव मग नाही जाणार परत मारीत की मग जावं लागतं नाही गाव सांगेन मी तुझं नाव सगळ्यांना मग नाही जाणार अरे परत मारीत की मग जावं लागतंय सगळ्यांना नाव सांगायच लागणार मग काय जाणार परत मारेल की अरे थांबा परत मारेल गावात नाव सांगेल एकदा काहीतरी बोला ना माझ कन्फ्युजन करून टाकले बया तूच सांग मला काय करू जा बाबा एकदा एकदा भेटून ये तिला भेटू ना? ना आता कोणी काही बोलू दे मी जाणार आणि तिला भेटणार की गेलं की रे हे तुला सांग